नमस्कार, Shama's Food Zoneमध्ये आपले स्वागत. शंभर टक्के परफेक्ट होणारे, अजिबात न फसणारे, जगातील अत्यंत सोप्या पद्धतीने आज आपण करणार आहोत दिवाळीत घराघरात केला जाणारा गोड पदार्थ. ना पीठ भाजण्याची कटकट, ना दळून आणण्याची झंझट. चला तर मग करूयात लहान मोठ्या सगळ्यांच्या आवडीचा बेसन लाडू, तेही हात न दुखवता आवश्यक त्या सगळ्या टिप्स सहित. या दिवाळीला नक्की करून बघा. आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना रेसिपी जरूर शेअर करा. एका मोठ्या कढईत किंवा पातेल्यात अडीचशे ते तीनशे ग्रॅम तूप काढून घ्या. मी येथे गाईचे तूप घेतले आहे. तुम्ही तुमच्याकडे असेल ते तूप घेऊन लाडू करू शकता. आपल्याला मध्यम आचेवर तूप तापवून घ्यायचे आहे. तूप धूर येईपर्यंत तापवू नये, नाहीतर डाळ करपेल आणि लाडूंची चव बिघडेल. स्वच्छ पुसून घेतलेली डाळ तुपात परतून घ्यायची आहे. डाळ कमी तुपात भाजू नये, नाहीतर एकसारखी तळून होणार नाही. दाखवल्याप्रमाणे भाजावी म्हणजे ती एकसारखी व खमंग भाजली जाईल. जास्त तूप असल्याने डाळ भाजताना हात दुखत नाहीत, तसेच सात ते आठ मिनिटांमध्ये भाजली जाते. अशा प्रकारे लाडू केल्यास बिघडण्याची भीती नाही. कमी तुपात लाडू होतात. साधारणतः एक किलो डाळीला अडीचशे ते तीनशे ग्रॅम तूप लागते. अशा प्रकारे डाळ भाजून घ्यायची आहे. ही डाळ खुटखुटीत व खमंग लागते. आतमधून ही पिवळीच असते, बाहेरून जरी लालसर असली तरी. आता गॅस बंद करून दोन मिनिटं तसेच ठेवायचे आहे आणि डाळ चाळणीवर काढून घ्यायची आहे. उरलेले तूप लाडूमध्येच आपल्याला वापरायचे आहे. डाळ कोमट असतानाच मिक्सरमधून जाडसर बारीक फिरवून घ्यायची. अशा प्रकारे अगदी एक मिनिटात मिक्सरमधून पीठ करता येते. मी येथे दोन किलो डाळीचे पीठ अशा प्रकारे करून घेतले आहे. आता कढईमध्ये अडीचशे ग्रॅम तूप व गाळलेले तूप एकत्र करून तापवून घ्यायचे आहे. मंद आचेवर तयार केलेले पीठ टाकून कालवून घ्यायचे आहे. तूप जास्त तापवू नये आणि कच्चे देखील ठेवू नये. कच्चे तूप घातल्यास लाडू तुपकट होतील, म्हणजेच ते खौट होऊन खराब देखील लवकर होतील. करपल्यास लाडूंची चवही बिघडेल. तूप आणि पीठ चांगले एकत्र करून घ्यावे. आता गॅस बंद करावा. तूप कमी वाटल्यास तापवून त्यात थोडे थोडे कालवू शकतात.
पीठ भाजायला लागणाऱ्या तुपापेक्षा डाळ भाजायला तूप फारच कमी लागते. मोठ्या भांड्यामध्ये किंवा कढईमध्ये पीठ आपल्याला हे भाजलेले काढून घ्यायचे आहे आणि त्यात आपल्याला पिठी साखर कालवायची आहे. मी दीड किलो पिठी साखर घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त साखर करू शकता. साधारणपणे एक किलो डाळीला पाऊणपट साखर असे प्रमाण असते. मिक्सरच्या भांड्यात एक वाटी साखर आणि पंचवीस तीस वेलदोडे मी बारीक करून घेतले आहे. लाडूचे पीठ आणि साखर आता आपल्याला एकत्र करून घ्यायची आहे. लाडूचं पीठ आणि साखर घालून मळून घेणं हे तसं अगदीच सोपं नसतं, तेही मी सोपं करणार आहे. अशा प्रकारे आपल्याला साखर आणि पीठ एकत्र करून घ्यायचे आहे आणि हे पीठ मिक्सरमधून काढल्यास छान तूप देखील सुटते आणि महत्त्वाचं म्हणजे कमी मळावे लागते. याप्रमाणे पीठ तयार होते. हातावर देखील आपण थोडं थोडं पीठ घेऊन घासून घ्यावं, नाहीतर मिक्सरमधून थोडं थोडं याप्रमाणे फिरवून घ्यावं. किती छान तूप सुटलंय बघा. आपल्याकडे यंत्र आहे तर त्याचा आपण फायदा घ्यायला हवा, परंतु हे जास्त फिरवू नये, नाहीतर पीठ जास्तच पातळ होईल आणि लाडू रेलतील, एका जागी नीट घट्ट बसणार नाही. किती छान पेढ्यासारखं मिश्रण झालंय बघा, एकजीव झालंय. आपण त्याचे आता लाडू बांधून घेऊया. लाडू बांधताना देखील पीठ चांगलं तयार झाल्याने हात दुखत नाहीत. आता याला आपण छानसा बेदाणा किंवा काजू किंवा ड्रायफ्रूट्स लावून लाडू करून घ्यायचे आहेत. आहेत की नाही सगळ्यात सोप्या पद्धतीने बेसन लाडू. साधारणपणे एक लाडू पन्नास ग्रॅमचा तयार होतो. अशा प्रकारे एक किलोमध्ये वीस ते बावीस लाडू सहज तयार होतात. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किलोचे प्रमाण आणि वाटीचे प्रमाण शेअर करणार आहे. तर बघितलं ना किती झटपट लाडू तयार होतात ते. यंदाच्या दिवाळीत तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये आपला अभिप्राय कळवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेल सबस्क्राईब करा. नवनवीन रेसिपीजसाठी आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.